जुन्नर तालुका हा अनेक ऐतिहासिक, धार्मिक तसेच पर्यटनात्मक दृष्ट्या महत्त्वाचा समजला जातो. तसाच तो येथील शेतीबाबत देखील अग्रेसर आहे. जुन्नर तालुक्यातील शेतीमध्ये येथील शेतकरी अनेक उपक्रमशील प्रयोग नेहमीच करत असतात. येथील ऊस, पपई, आले, कांदा, बटाटा, टोमॅटो, भाजीपाला तसेच डाळिंब, आंबा आदी पिकांबरोबर द्राक्ष पीक देखील मोठ्या प्रमाणावर उत्पादित केले जाते. सध्या द्राक्ष हंगाम जोरात सुरू आहे. अनेक प्रकारची म्हणजेच काळी, लाल, हिरवी व गुलाबी रंगाची तसेच विविध जातींच्या द्राक्षांचा तोडणी हंगाम सध्या जुन्नर तालुक्यात सुरू आहे. येथील द्राक्ष युरोप, आफ्रिका देशातील काही देश, चायना, बांगलादेश तसेच Saudi Arabia, Dubai, Muscat, Oman आदी देशांमध्ये निर्यात होतात. याबरोबरच जुन्नर तालुक्याची द्राक्ष वाईन निर्मितीसाठी व टेबल ग्रेप्स म्हणून खाण्यासाठी देखील प्रसिद्ध आहेत. हिवरेतर्फे नारायणगाव येथील द्राक्ष बागायतदार नितीन वसंत भोर यांच्या द्राक्ष बागेच्या तोडणी हंगामाबाबत थेट आढावा घेतलाय आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहुयात.
जुन्नर तालुका ज्याप्रमाणे बिबट्याबाबत सध्या प्रसिद्ध आहे, त्याच पद्धतीने जुन्नर तालुक्यात वेगवेगळ्या कारणाने जुन्नर तालुका प्रसिद्ध आहे. मग शिवजन्मभूमी, छत्रपती शिवाजी महाराजांची शिवजन्मभूमी म्हणून जुन्नर तालुका जगप्रसिद्ध आहेच. GMRT सारखा जगतविख्यात प्रकल्प देखील इथे आहे. अनेक ऐतिहासिक किल्ले आहेत, अनेक धार्मिक पर्यटन क्षेत्र देखील आहेत. परंतु जुन्नरची एक वेगळी ओळख म्हणजे द्राक्ष बाग किंवा द्राक्ष पीक. या द्राक्ष पिकामध्ये सध्या हार्वेस्टिंगचा पिरियड आहे किंवा येथील द्राक्ष साता समुद्राच्या पलीकडे म्हणजेच निर्यात होतात, अनेक देशांमध्ये निर्यात होतात. मग युरोप असेल, सौदी असेल किंवा गल्फ कंट्रीज असतील, अशा अनेक ठिकाणी आपली जुन्नर तालुक्याची द्राक्ष ही निर्यात होत असतात. आपल्यासोबत एक द्राक्ष बागायतदार आहेत. मला सांगा तुमचं नाव आणि किती वर्षापासून आपण द्राक्ष करताय?
माझे नाव नितीन वसंत भोर आहे. मी गेले 30 वर्षापासून द्राक्ष शेती करतोय. द्राक्षाची ही SSN जात आहे. ही व्हरायटी लांब जातीची आहे आणि एक्सपोर्ट आणि लोकलसाठी याला चांगल्या प्रकारची मागणी आहे.
नक्कीच. वहिनी, मला सांगा, तुम्ही देखील या बागेमध्ये काम करता किंवा देखभाल करता, काय सांगाल, कशा पद्धतीने काम करायला लागते इथे?
आम्ही याच्यामध्ये उन्हाळ्यातच याची छाटणी केल्यानंतर याच्या काड्यांचे संगोपन करतो. संगोपनानंतर साधारणतः ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर या दरम्यान याची छाटणी होते. त्याच्यानंतर याला 3 ते 4 छाटणी झाल्यानंतर याला माल येतो. मग ते मालाचे वांज काढायचे, त्याच्यानंतर डीप, त्याच्यानंतर थिनिंग आणि त्याच्यानंतर खराब माल उन्हाने वगैरे चटकलेला काढून त्याला औषधाचा स्प्रे देऊन त्याचा कागद लावतो आम्ही, जेणेकरून थंडीमध्ये त्याचं पिंकीपासून संरक्षण होतं आणि माल एक्सपोर्टसाठी तयार होतो.
आणि त्याच्यानंतर 1-1.5 महिना ठेवतो आम्ही पेपर आणि मग माल तयार व्हायच्या आधी, एक्सपोर्ट जर असेल तर 3-4 दिवस आधी पेपर काढतो आणि लोकलला मग कलर आल्यानंतर त्याचं
मला सांगा की आपण हे किती क्षेत्र आहे आणि ह्या क्षेत्रामध्ये एकरी किती उत्पन्न निघू शकतं?
हे माझं सफेद जातीच्या व्हरायटीचं 2 एकरचं क्षेत्र आहे. या 2 एकरच्या क्षेत्रामध्ये साधारण एक्सपोर्ट क्वालिटीचा जर माल असेल तर एक साधारण 20 टनापर्यंत ॲव्हरेज एक्सपोर्टचं निघतं आणि जो राहिलेला माल आहे तो मग लोकल मार्केटला आम्ही पाठवू शकतो.
अच्छा, कमी क्षेत्रात कशा प्रकारे जास्त उत्पन्न तुम्ही घेता?
कमी क्षेत्रात यात छाटणी झाल्याच्या नंतरचं नियोजन अतिशय महत्त्वाचं आहे. छाटणी झाल्याच्या नंतरचं नियोजन, घड तयार करा झाल्याच्या नंतर घडांची संख्या ठेवणं, घरांचं संगोपन करणं, त्याला लागणारी औषधं, त्याला लागणारे हार्मोन्स हे देणे आणि त्याच्यानंतर थिनिंग केल्याच्या नंतर घड रेग्युलेट करतो आम्ही.
सध्या एकरी किती खर्च आहे आणि उत्पन्न किती मिळतं साधारण?
एकरी खर्च द्राक्षाची आता निविदा वाढल्यामुळं, सगळं निविष्ठा वाढल्यामुळं खर्चात प्रचंड प्रमाणात वाढ झालेली आहे. एकरी खर्च तरी 2 लाखापर्यंत येतोच. एकरी वर्षभराचा खर्च 2 लाखाच्या आसपास आहे आणि त्या तुलनेत एक्सपोर्ट आणि लोकल ह्या मार्केटचं असेल तर द्राक्ष शेती परवडते, अन्यथा द्राक्ष शेती परवडत नाही.
नक्कीच या भागातील शेतकऱ्यांचा नेहमी प्रयत्न राहिलेला आहे की येथील द्राक्ष ही जास्तीत जास्त मोठी साईज म्हणजेच एक्सपोर्ट कशी होतील याच्याकडे त्यांचा कल असतो आणि कमी शेतीमध्ये, कमी क्षेत्रामध्ये जास्त उत्पन्न घेण्याचा त्यांचा प्रयत्न असतो. कॅमेरामन नीरजसह मी किरण वाजगे, आपलाआवाज, हिवरेतर्फे नारायणगाव.